मुंबईप्रमाणेच पुण्यातही अनधिकृत होर्डिंग्सची मोठी गर्दी पाहायला मिळते. मुंबईत 14 जणांचा बळी गेल्यानंतर पुणे मनपाही सतर्क झालेली आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधी प्रतीक्षा पारखी यांनी घेतलेला आढावा.
मुंबईमध्ये होर्डिंग कोसळल्यानंतर अनेकांना आपले जीव गमवावे लागले. याच पार्श्वभूमीवर आज पुण्यातील होर्डिंगचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. पुण्यामध्ये एकूण 2500 म्हणजे पुणे शहरातल्या, फक्त पुणे शहराचा जर विचार केला तर पुणे शहरामध्ये 2500 होर्डिंग आहे. त्यातले फक्त 1826 होर्डिंग जे आहेत ते अधिकृत होर्डिंग आहे. महानगरपालिकेकडून त्यावर कारवाई देखील केली जात नाहीये. होर्डिंगचं दरवर्षी नूतनीकरण करून घ्यावं, तसेच होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट करून घ्यावे असे प्रत्येक वेळी महानगरपालिकेने कळवलं आहे. परंतु आज तागात फक्त 245 जे होर्डिंग आहेत त्यांचं नूतनीकरण झालेलं आहे. त्याच्यामुळे बाकीचे जे राहिलेले आहेत त्यांचं नूतनीकरण झालेलं आहे की नाही, स्ट्रक्चर ऑडिट झालेलं आहे की नाही, या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणं बाकी आहे. त्याच्यामुळे महानगरपालिका या सगळ्यांवर काय ऍक्शन घेणार आहे, याच्या पुढे हे अनधिकृत जे होल्डिंग्ज आहेत त्यांचं स्ट्रक्चर ऑडिट केलं जाणार आहे की नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं मात्र गुलदस्त्यात आहे. या होल्डिंग्समुळे अनेकांना आपले जीव गमवावे लागतात. त्याच्यामुळे कुठेतरी महानगरपालिका या सगळ्याला जबाबदार आहे का काय अशी शक्यता समोर येत आहे. पुण्याहून प्रतीक्षा पारखी, NDTV Marathi.